स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि येथील गायींचा संपूर्ण आपण बाजार पाहणार आहोत. तर पार्ट्या वेला झालेल्या, वेलेल्या, ताज्या अशा सर्व प्रकारच्या गायी आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील अशाच प्रकारे गायींचे चालू बाजारभाव पाहण्यासाठी जे कोणी नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला वेगवेगळ्या भागातील बाजारभाव पाहता येतील. त्याचबरोबर ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा व्हिडिओ टाका, फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजची तारीख आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. तर पाहू शकता ही पहिल्यांदा ही गिरमधील गाय आहे, गिर एच एफ क्रॉस. तर ठेप्याला वगैरे चांगले, साडात वगैरे अंतर. तर ह्याची माहिती आणि वेळ आपण जाणून घेऊ. पहिल्यांदा दात खाली होते नाही, चार दात आहे.
पहिल्यांदा चार जातात.
काय किंमत सांगता?
सांगा एकवीस.
एक वीस. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल?
लाखाला थंडी लावून दे.
लाखाला शेंडी लावून म्हणजे नव्वदच्या आसपास नाही होणार का?
नाही, मागच्या जाता पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला मागतात का? नंबर सांगा बरं आपला.
ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर तेहतीस.
ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर तेहतीस. गाव पत्ता?
गाव कोराळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बरं, नाव काय आपलं?
अभिजित ओलेकर.
बरं बरं चालतंय. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल कॉल करू शकता. गिर क्रॉसमधील गाय आहे, तर ठेप्याला वगैरे चांगले, साडा अंतर चांगला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चला तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. एक पाहू शकता मित्रांनो, आता ही शिंगटी गाय आपण कव्हर करतो. तर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. किती लिटर पिलेले? पंचवीस लिटर. किती वेळा खाली होणार आता ही? तिसऱ्यांदा. काय किंमत सांगता ह्याची? एक दहा. द्यायचं घ्यायचं काय? काय ऐंशीच्या वरनं काय पंच्याऐंशी आसपास? ऐंशी पंच. नंबर सांगा आपला.
ब्याऐंशी बासष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर त्र्याण्णव.
गाव कोणतं आपलं?
राशील.
राशीन, तालुका कर्जत, जिल्हा नगर. तर अंगाची साडाची गॅरंटी, दुधाची काय बोली देत आहे? किती लिटर?
बावीसच्या बोलीत राहील.
बावीस लिटरच्या दुधाच्या बोलीत आहेत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाय अजून कच्च्या आहे, लागल्यानंतर अजून गाय चांगली दिसेल, पाहू शकताय गाय. चल तर आता दुसरे गाय आपण कव्हर करू. नाव काय आपलं? कैलास. काय चालतं, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, आता ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर तर चालूला दुधावर आहे. दूध किती भरतंय? पाच पाच लिटर. पिऊन देणार का तेवढं? व्यापारी आहे शेतकरी आहे? शेतकरी. काय किंमत काय सांगता?
पस्तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
तीस पर्यंत देऊ.
मग काय पंचवीसच्या आत होईल का?
नाही ना.
नाही का? नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अकरा सत्तावीस झिरो नऊ.
नव्याण्णव पंच्याहत्तर अकरा सत्तावीस झिरो नऊ. गाव कोणतं?
कदमवाडी,
कदमवाडी, तालुका जिल्हा?
माळशिरस.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. चालतंय, ठीक आहे. नाव काय आपलं?
परशुराम महादेव काटे.
परशुराम महादेव काटे. तर हे गाय आहे, पाहू शकता. वे तिसरा आहे का चौथा आहे? तीस दुसरं. दाताला काय शिल्लक आहे का? सायदा ते का? चालतंय, ठीक आहे. हा ना. कधी वेलेले हे गाय? रात्री वेले का? तर पाहू शकता रात्री वेलेले आहे, पण ह्या गायचा व्यवहार झालेला आहे. कासव वगैरे सुद्धा आहे. तर ही पण गाय पाहू शकता, एक लाख वीस हजार रुपयाला या दोन गायी दिलेल्या आहेत. साठ साठच्या भावाने दिल्या काय? चालतं, ठीक. किती वेळाचे आहेत? दुसऱ्या दुसऱ्या. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता आता हे ह्या गायची आपण माहिती घेणार आहोत. पहिला रोज कालवड दिसतोय. दाताला कसं आहे? काय किंमत सांगता?
एकतीस सांग.
एक तीस. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
काय ते
काय तरी नव्वदच्या आसपास, नव्वदच्या वर, नव्वदच्या बाहेर काय होईल का? पंच्याण्णवच्या आसपास. कितीला होईल फायनल? लाख रुपये. नंबर सांगा आपला. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा पंच्याण्णव तीस. गाव कोणतं? रुई सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. वडा पुढं चालतं, ठीक आहे. बरं, तर काय सांगता ह्या कालवडीची किंमत जोडीची?
चाळीस हजार.
बर, हे ह्याचं किती होईल? पांढऱ्या काय बांधायचं?
त्याचा पंचवीस हजार.
पंचवीस हजार. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? काय सोळा सतरा हजाराला मग कितीला होईल? नंबर सांगा आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव तेवीस पंधरा
नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव तेवीस पंधरा. गाव कोणता?
पारोडे.
पारवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर पाहू शकता पंचवीस हजार रुपये सांगतात, तर कमी जास्त होईल अलीकडल्या कालवडीचे. आणि जोडीचे चाळीस हजार पाहिजे असेल तर. तर पाहू शकता आता हे पार्टी गाय, त्यांच्यासाठी पार्टी गाय पाहिजे, बजेट कमी आहे त्यांच्यासाठी हे गाय आपण कव्हर करतोय. दाताला कसं आहे?
सहा दात आहे.
सहा दात आहे. दूध किती भरतंय आता? दहा लिटर, पाच पाच लिटर पिऊन देणार ना? काय किंमत सांगता?
पंचायत
पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल? चाळीस. काय तीसच्या वर काय होईल का थोडंफार?
करू हे कमी जास्त
नाही का? पस्तीसच्या आसपास.
करू पस्तीस.
पस्तीसला होईल का? नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहासष्ट दहा त्र्याहत्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहासष्ट दहा त्र्याहत्तर. गाव कोणतं?
मळद.
मद बारामती, जिल्हा पुणे. नाव काय आपलं? गणेश क्षीरसागर. व्यापार ना आपला? चालतंय, ठीक.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ही वेलेली गाय कधी वेली ही?
चार दिवस झाले.
चार दिवस. खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड झाल्या का? तर पाहू शकताय. किती वेळा खाली झाली?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय? बर, किती पिले मागच्या हाताला?
मागच्या त्याला तीस लिटर पिळेल.
तीस लिटर पिले का? आता काय दुधाची किती गॅरंटी राहील? किती पिऊन देणार चालूला?
आता पण आता चालू वीस लिटर आता सध्या. हा, चौथा दिवस आहे.
चालूला वीस लिटर दूध पिऊन देणार. चौथा दिवस आहे. दाताला काय शिल्लक?
जुळले.
जुळली का?
हम्म.
पाहू शकताय कालवड पण टक्केवारी आहे आणि गाय पण जातीला वगैरे चांगले आहे, ठेप्याला पण चांगले आहे. तर किंमत काय सांगता ही जी?
किंमत एकदा
ही एक दहा. द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
व्यवहाराला बसल्या नव्वद लागेल.
व्यवहाराला बसल्यावर नव्वद. नंबर सांगा आपला.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी तेवीस डबल झिरो.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी तेवीस डबल झिरो. गाव कोणतं?
लासुर्णे कर्दनवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा.
गाव लासुर्णे कर्दनवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
अभिजित बाबा.
अ- अभिजित बागाव. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. टॉप लेवलची गाय आहे. तर पाहू शकताय गाय कालवड झालेली आहे खाली. तर पाहू शकताय त्यात मालकाची दुसरी पण गाय आहे. तर पार्टी दुधावली आहे. तर कोट्याला वगैरे झाडाला मोठी गाय आहे.
सहा तास आहे.
सहा दात आहे गाय. हिची काय किंमत आहे?
हा, किंमत सांगा ऐंशी हजार रुपये.
किंमत काय हिची? ऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं तिला पासष्ट हजार.
पासष्ट हजार. काय पन्नासच्या आत होईल का?
नाही नाही, सहा दात वासरू आहे.
नाही का होणार? बर चाल. बाजार कसा आहे आजचा? चांगला आहे का? बर बर. पाऊस पाण्यामुळे दुधा काय दूध दर काय आहे तुमच्या इकडे?
चांगला चांगलाच क्वालिटीचा. जर तीस रुपये झाला.
तीस रुपये झाला. चालतंय, ठीक. पाहू शकता ही दुधावरली गाय आहे. ठेप्याला वगैरे चांगले आहे आणि जातीला पण चांगले आहे. तर किती दिवस झाले येलेले?
गेलेले दोन अडीच महिने झाले.
दोन अडीच महिने. दूध किती भरतंय चालू?
दूध चौदा लिटर.
सात सात लिटर दूध आहे. क- दाताला कसे?
सायदाची.
सायताची किंमत काय सांगता?
किंमत पासष्ट हजार सांग.
पासष्ट हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
होईल का दोन एक हजार कमी होत.
दोन्ही काय पन्नासच्या आसपास नाही होणार.
नाही होत.
बर, तर नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट आठशे ऐंशी दोनशे वीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट आठशे ऐंशी दोनशे वीस. गाव कोणतं आपलं?
निमगाव केतकी.
निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकताय. चौदा लिटर पिऊन देणार ना गिरायक आले? चालतंय. लावलेली वगैरे काय नाही का लावली? तर पाहू शकता शेतकरी आहेत, त्यांना बरोबर सांगितलं. लावलेली असली तर लावलेली आणि नाही तर नाही, तर नाही म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी. तर पाहू शकता ही
चार महिन्याचे आठ लिटर दूध.
चार महिन्याची गाभणचे आठ लिटर दूध चालवला. काय किंमत सांगता?
चाळीस हजार.
चाळीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल? बर, कमी जास्त नक्की होईल. नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. गाव खांडस बारामती.
अंडच बारा.
चालते. वड वेत किती आहे? तिसऱ्यांदा आहे. सड ही एकदम क्लिअर ना?
सगळं केले.
चालतंय, ठीक आहे, बांध. तर पाहू शकता वेळेला झालेली गाय. किती दिवस बाकी आहेत हिला?
हिला चार पाच दिवस घे.
चार पाच दिवस घेईल. तर ठेपाला वगैरे चांगले आहे. काय किंमत सांगता?
नव्वद हजार.
नव्वद हजार. किती वेळा खाली होणार आहे?
पहिल्यांदाच.
पहिला रोज आहे का? दाताला कसे म्हटलं?
सहा हजार.
सहा दात. बर, द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
पंच्याऐंशीला सुटेल.
पंच्याऐंशी सुटन. नंबर सांगा आपला.
नंबर मालकाचाच घे की नंबर. ते काय मालक आहे.
कुठं आहे नंबर? तर पाहू शकता ज्यांना टॉप क्वालिटीचं वासरू पाहिजे त्यांच्यासाठी ही टॉप क्वालिटीची गाय. खाली ठेप्याला वगैरे कसं आहे ते तुम्ही पाहू शकता. कधी खाली झाली? नाही ते आहे की दिसते मग तेच म्हण तास दोन तास झाला असेल. काय आहे खाली काय झालं? वय झाला का? दाताला कसं आहे होय? चौसा आहे. काय किंमत सांगताय?
मला तो खाते ते सांगते.
मालक कोण आहे?
बघा काल फ्रेश कोणाची.
ते आहेत का? अं, काय किंमत सांगताय? एकवीस. द्यायचं घ्यायचं कसं होईल? एकदा लाखाच्या आतनं काय होईल का थोडंफार?
नाही लाख.
नाही का होणार? नंबर सांगा आपला.
शहाण्णव सत्तावन्न एकोणीस एकोणसाठ अठ्ठावीस.
शहाण्णव सत्तावन्न एकोणीस एकोणसाठ अठ्ठावीस. गाव कोणतं?
कनेरी.
कनेरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. टॉप क्वालिटीचं वासरू आहे आणि एक जस्टच वेलेला एक दोन तीन तास झालं तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वासरू कुठलं हे आहे का? खोंड आहे, पाहू शकता. तर पाहू शकता ही पण काय आहे, परंतु ठेप्याला वगैरे जरा कच्चे आहे. लागल्यानंतर चांगली दिसेल, पर साडात वगैरे अंतर आहे. हा ना, किती वेळा पहिल्यांदा खाली होणार आहे?
पहिलं
पहिला दाताला कसं?
शरद आहे.
चार दात. किंमत काय?
एक लाख.
एक लाख रुपये. काय पंच्याहत्तरच्या आसपास होईल का?
नाही
नाही का होणार? नंबर सांगा बरं आपला.
एक पंच्याण्णव सत्तावीस
पंच्याण्णव सत्तावीस
पंच्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणतीस एकोणतीस.
पंच्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणतीस. गाव कोणतं आपलं? काजड, तालुका इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. हे मालक आहेत. नाव काय आपलं?
रणजित पाटील.
पाटील. नंबर सांगा बरं डबल एकदा.
पंच्याण्णव सत्तावीस पंच्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणतीस.
हम्म चालतं, ठीक.
तर मित्रांनो, बारामतीचा गाय गायचा बाजार हा आजचा इथेच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि अजून एक सूचना म्हणजे अं, गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी चेक करून मगच व्यवहार करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.